अगदी आझाद मैदानाच्या जवळ सीएसटी आणि महानगरपालिकेच्या जवळ सध्या आपण पोहोचलेलो आहोत. CST Chhatrapati Shivaji Maharaj terminal, Azad Maidan, Chhatrapati Shivaji Maharaj terminal, Azad Maidan या ठिकाणी आपण पोहोचलो गेलेलो आहे बांधवांना. आता सध्या सीएसटी वर सीएसटी आझाद मैदानावरती आपण पोहोचलो आहे. सध्याचं लाईव्ह अपडेट, लाईव्ह फुटेज आपल्यापर्यंत पोहोचतो आहे. पाहतोय, प्रचंड गर्दी सध्या झालेली आहे मुंबईमध्ये आणि मोठ्या ताकदीने मराठा बांधव मुंबईमध्ये आलेला आपल्याला पाहायला मिळतो. पाटील पाटील हा जयघोष या ठिकाणी होतोय. सीएसटी आझाद मैदानावर आपण सध्या हे दृश्य आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. किती मराठे मुंबईमध्ये पोहोचले गेले, तर नक्कीच हे आपल्यापर्यंत सध्या फुटेज आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद बांधवांनो. आपण चॅनलवरती आत्ता आला असाल तर चॅनलला इतर बांधवांपर्यंत शेअर करा. गरजवंत मराठ्यांचा लढा, संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासोबतचा हा फोटो आपल्यापर्यंत पोहोचत आहे. मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासोबतचा हा गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण करतोय. मनोज दादा जरांगे पाटील सध्या या ठिकाणी पोहोचले गेलेले आहेत आझाद.